नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आजचे हवामान अंदाज, म्हणजेच की आता आज एकोणतीस ऑक्टोबर रोजी पूर्व विदर्भात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता असल्याचा हवामान विभागाने म्हणजेच की अंदाज दिलेला आहे. म्हणजेच की आता विज राज्यात विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच की येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर कोकण, उत्तर महाराष्ट्र जोरदार पावसाचा तका म्हणजेच की कायम होता. तर मराठवाडा, विदर्भातही हलक्या ते मध्यम सरींनी हजेरी लावलेली आहे. म्हणजेच की आता म्हणजेच की काल अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी सकाळच्या चोवीस तासात नंदुरबार जिल्ह्यातही शहादा येथे राज्यातील सर्वाधिक ऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे व पुण्यातील इंदापूर आणि सिंधुदुर्गमधील देवगड येथे प्रत्येकी पन्नास मिमी पावसाची नोंद झालेली आहे. आणि चंद्रपूर राज्यातील सर्वाधिक तेहतीस पॉईंट सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. म्हणजेच की एकोणतीस ऑक्टोबर पूर्वी पूर्व विदर्भामध्ये यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली आणि या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याचा दक्षतेचा इशारा म्हणजेच की ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्र, नाशिक, पुणे घाट, मध्य महाराष्ट्रातील म्हणजेच की मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली आणि विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता, तसेच उर्वरित राज्यात विजांसह वादळी पावसाचा अशा म्हणजेच की अंदाज दिलेला आहे. असा आवाज म्हणजेच की अंदाज हा हवामान विभागाने दिलेला आहे. धन्यवाद.